Dapoli येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात पन्नास बेडचं नवीन इमारतीचं काम सुरू आहे. तेथे लिफ्टसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून एका नऊ वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बारा जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत dapoli पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीकांत चव्हाण हे सोलापूर येथून दापोलीमध्ये काही काम मिळतं का हे पाहण्यासाठी आपल्या कुटुंबासोबत आले होते. तर श्रीकांत चव्हाण हे जेसीबीचे चालक म्हणून काम पाहत होते. आपल्या कुटुंबासोबत dapoli उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात असलेल्या अन्नछत्रामध्ये ते जेवण करण्यासाठी गेले असताना त्यांचा मोठा मुलगा समीर वय वर्ष नऊ आणि लहान मुलगा राजेश वय वर्ष चार हे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी खेळत असताना तेथेच असलेल्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यामध्ये त्यांचा मोठा मुलगा समीर हा पडला आणि तो पडल्याचं कोणालाही समजलं नाही. त्यानंतर त्याचा शोध घेण्यात आला, पण तो पाणी असलेल्या खड्ड्यात सापडून आला. त्याला खड्ड्यातून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असताना तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलाय. dapoli उपजिल्हा रुग्णालयाचे श्रेणीवर्धन झाल्याने या ठिकाणी सुमारे तीन वर्षांपासून नवीन इमारत बांधण्याचं काम सुरू आहे. हे काम जलद गतीने व्हावं यासाठी काही महिन्यांपूर्वी राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी देखील या बांधकामाची देखरेख करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं होतं. मात्र येथील ठेकेदारांनी आपला हेका कायम ठेवल्याचं आजच्या या दुर्घटनेवरून स्पष्ट झालंय. ही घटना बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराने योग्य ती काळजी न घेतल्यामुळे झाली असून एका बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी या ठेकेदारांवरती तसंच बांधकाम विभागाच्या अभियंत्यांवरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सोबतच या घटनेची दखल घेत दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे यांनी देखील घटनास्थळी धाव घेत तातडीने या ठिकाणी पाहणी केली आहे.